श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेऊया श्रावण महिन्याचे महत्त्व, पूजा कधी आणि कशी करावी आणि त्याचे आयुष्यातील अप्रतिम फायदे काय आहेत. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी अतिशय पवित्र मानला जातो. समुद्रमंथनात आलेले विष भगवान शिवांनी प्यायले आणि त्या त्यागामुळे हा महिना त्यांना सर्वात प्रिय झाला. या महिन्यातील प्रत्येक दिवस आपल्या सकारात्मक ऊर्जा देतो. विशेषतः सोमवार हा दिवस भगवान शिवांची पूजा करण्यासाठी सर्वात फलदायी आहे. असं म्हटलं जातं की श्रावण सोमवारी मनापासून केलेली प्रार्थना कधी वाया जात नाही. पूजा करायची असेल तर सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरात किंवा मंदिरात शिवलिंगावर प्रथम गंगाजल किंवा स्वच्छ पाणी अर्पण करा. त्यानंतर दूध, दही, मध, तूप आणि साखर या पंचामृताने अभिषेक करा. शिवलिंगावर बेलपान अर्पण करताना ओम नमः शिवाय हा मंत्र नक्की म्हणा. धतुरा, आकफूल किंवा फूल अर्पण करा. दिवा लावा आणि शांत मनाने आरती करा. शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्र किंवा रुद्राक्ष पठण करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा सर्वात महत्त्वाचा आहे. पूजा सूर्योदयानंतर करणे अधिक शुभ मानले जाते. याशिवाय या महिन्यातील शिवरात्री, नागपंचमी किंवा हरतालिकेच्या दिवशी विशेष पूजा केली जाते. श्रावणातील भक्तिभावाने केलेली पूजा कुटुंबातील ताणतणाव, अडचणी दूर करते. आरोग्य चांगले राहते, आर्थिक स्थिती सुधा सुधारते आणि जीवनात प्रगतीचे नवे मार्ग उघडतात. विवाहित जोडप्यांमध्ये प्रेम, आपुलकी वाढते. विवाह इच्छुकांना योग्य जोडीदार मिळण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मन शांत होते आणि घरात सकारात्मकता वाढते. म्हणून मित्रांनो, या श्रावण महिन्यातील प्रत्येक क्षण भक्तिभावाने जगा. भोलेनाथाला बेलपान अर्पण करा, मंत्रजप करा आणि त्याच्या कृपेचा लाभ घ्या. हर हर महादेव.